तर नमस्कार मित्रांनो, अजून एका आपल्या नवीन blogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी उठल्यानंतर बघितलं की आमच्या जिल्हा परिषद शाळेजवळ आनंदवन हे भरलेलं आहे. तर आता ज्या लोकांना माहीत नाही आनंदवन म्हणजे काय, तर त्यांनी बघावे. इथं सर्व लहान लेकरं आपापल्या दुकान या ठिकाणी मांडतात व आपला माल जो आहे तो सेल करतात. आणि या ठिकाणी माल विकणाऱ्यांपेक्षा घेणाऱ्यांचीच गर्दी आहे आणि ह्याच्यामध्ये फ्री घेणारे तर खूप जास्त आहेत. आता यातला मी पण एक आहे, पण आता ते जाऊ द्या. पण आपण बघू शकतो की इथं लहान लहान लेकरांनी किती म्हणजे भारी आपल्या दुकानाची मांडणीही केलेली आहे. मग पुन्हा मी आमच्या गावच्या मंदिराकडे आलो आणि तिथं बघितलं की आमच्या ग्रामपंचायतमध्ये हे किसान कार्ड हे काढण्याकरिता आमच्या तालुक्याचे तहसीलदार आणि तलाठी हे दोन्हीसुद्धा आलेले आहेत. आणि इथं कार्ड काढण्यासाठी गावातल्या लोकांचीसुद्धा चांगल्या प्रमाणात उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे आणि इथं सर्व काही चांगल्या प्रकारे चालू होतं. आणि पुन्हा मग मी आमच्या तालुक्याच्या हिरोच्या शोरूममध्ये गेलो, कारण आपली गाडी ही घेऊन एक महिना पूर्ण झालेला आहे आणि जे 700 किलोमीटर हे पूर्ण झाले आहे. मग सर्व्हिसिंगसाठी गाडी घेऊन मी हिरोच्या शोरूममध्ये आलो आणि बघू शकतात की हिरोच्या शोरूममधील सर्व्हिसिंगचं हे जे पॉईंट आहे ते, आणि आपली गाडी या ठिकाणी लावलेली आहे सर्व्हिसिंगला. आणि मग आता हिची सर्व्हिसिंग ही चालू झालेली आहे. मग सर्व्हिसिंग झाल्यानंतर मस्त वॉशिंग सेंटरला गाडी धुवायला आणली. आपण बघू शकतात की आपल्या गाडी ही धुवायला सुरुवात झालेली आहे. मग गाडी धुतल्यानंतर आपण सर बघू शकतात की गाडी कशी चमकत आहे. मग आपलं अजून एक काम राहिलं होतं की आपल्या गाडीचा अजून नंबर आला नाही. मग ते नंबर घ्यायला आपल्याला डबल शोरूमला जावं लागणार होतं. मग आपण थोडा वेळ थांबून पुन्हा आपण शोरूमकडे आलो आणि पुन्हा मग आपल्या गाडीचा नंबर फायनली आलेला आहे.